रूप तुझा ग चंद्रावानी दिसाया दिसतेस जानु परी तू.
लग्नात कसं काय नाचला, लग्नात कसं काय नाचला, नवरीला घेऊन पळून तुम्ही गेला, नवरीला घेऊन पळून तुम्ही गेला, लग्नात कसं काय नाचला, धमाका लय चांगला झाला, धमाका लय चांगला झाला.
जमत ना मला पण डान्स करायला? हा.
चांगलं जमत तुम्हाला जमत नाही, अजून कोणाला जमणार सांगा बरं.
असं बरोबर आहे.
असे पोरगी घेऊन पळून जायला जमतंय म्हणल्यावर ही ही डान्स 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 तर ठेकायचा की मग.
तू म्हणते तर आहेच, हाय का नाही?
हम्म चांगलं पळता पुढे पडला असा.
अय, का ग हाणायला लागली अर्पिता?
किती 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 कठोर म्हणायचं का ना तुम्ही.
काय झालं का असं?
तर नवऱ्याला घेऊन पळून गेला हो. त्या नवऱ्याचा पाक भजी झालं की.
अगे काय पण कशी म्हणायला लागली? आपण काय पण बोलू नको गं. कुठं काय तर कुठं काय नसताना.
ती नवरा किती नाराज झाला. तर मी म्हणलं राजा असं म्हणलं, मी आमच्या नवऱ्याला सांगते म्हणलं.
हा. हा.
परत बघता तो काय दोघं पण गुलाबजामुन हावऱ्या उंडगे नो सगळी तर लग्नात नाचते ते, दोघं जण जाऊन गुलाबजाम खात बसलो.
हा.
म्हणलं काय ह्यांना बोलावं काय नाही.